माझे नाव रुद्र गणेश कांडेकर. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाखलगाव. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगतो, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगतो, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. आज त्यांची जयंती, आज त्यांची पुण्यतिथी. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. लोक घरात त्यांना बाळ म्हणत असे. पुढे चालून गेल्यावर त्यांना लोक बाळ गंगाधर टिळक असे या नावाला ओळखू लागले. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्या लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी दोन वर्तमानपत्र सुरू केली. मराठा व केसरी हे दोन्ही वर्तमानपत्र सुरू केली. गणेश उत्सव व शिवजयंती ही पण त्यांनी सुरू केली. 1 ऑगस्ट 1920 रोजी या महान नेत्याचे निधन झाले. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.